नमस्कार, मी वर्षा, VM's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम झणझणीत आणि चमचमीत अशा चिकन सुकं आणि कालवण गावच्या पद्धतीने कसे करायचे त्याची रेसिपी पाहणार आहोत. एकदम घरच्या साहित्यात चिकन तर्रीदार कसे बनवायचे ते पाहूयात. सर्वात आधी त्यासाठी लागणारे वाटण कसे बनवायचे ते पाहूयात. दोन मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरून घेतले. इकडे कढईत हे उभे चिरलेले कांदे घेऊन त्यात 2 चमचे तेल घातले आणि एकदम सोनेरी रंगावर परतून घेतले. खरपूस परतल्यानंतर शेवटी त्यात 4 काळी मिरी, 4 लवंगा आणि 2 चमचे खसखस घातली आणि मग 5 ते 7 लसूण पाकळ्या घालून एकदा परतून घेतली आणि मग हे कढईतून ताटात काढून घेतले. परत गॅसवर कढई ठेवून 2 वाट्या किसून घेतलेले सुके खोबरे घातले. हेही आता आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचे आहे. खोबरे भाजून झाल्यावर हे सर्व ताटात काढून घेऊन थंड करून घेऊयात. मग मिक्सरच्या भांड्यात सर्वात आधी भाजलेले खोबरे, 5 ते 7 चमचे लाल मिरची पावडर, 2 चमचे घरी बनवलेलाच गरम मसाला घेतला. मग 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा हळद. सर्वात आधी 2 ते 3 वेळा हे सगळे मिक्सरला फिरवून घेतले आणि मग त्यात 1 वाटी कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि भाजलेला कांदा घातला. कांदा आधीच मिक्स करायचा नाही, आधी खोबरे बारीक करून घ्यायचे आणि मग त्यात कांदा घालायचा, म्हणजे वाटण नीट एकदम बारीक वाटले जाते. 2 ते 3 वेळा पाणी न घालता फिरवून घेतल्यावर मग अर्धा ग्लास पाणी घालून मिक्सरला फिरवून घेतले. हे वाटण एकदम बारीक वाटलं जाईल. इकडे मी 1 किलो चिकन घरी आणून अशा प्रकारे बोनलेस चिकन आपण तयार करणार आहोत. म्हणजेच हाडांपासून थोडे मांस वेगळे करून चिकन सुकं बनवणार आहोत आणि हाडांपासून कालवण तयार करणार आहोत. आता हे दोन्ही चिकन आपण वेगवेगळेच धुवून घेणार आहोत. हे आता आपल्याला अशा प्रकारे एकदम स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहे, जे सगळा कचरा निघून जाईल. आता आपण या दोन्हीला वेगवेगळी फोडणी देणार आहोत. सर्वात आधी चिकन सुकं तयार करूया. त्यासाठी सर्वात आधी एका कढईत 2 ते 3 मोठे चमचे तेल घातले. तेल गरम झाल्यावर एक बारीक चिरलेला कांदा, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट आणि 1 चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद घातली आणि हे सगळे छान परतून घेतले. आता यात बोनलेस चिकनचे तुकडे घालून परतून घेतले. आता हे छान 1 मिनिटासाठी परतून घ्यायचे आहे. हे गावठी चिकन असल्यामुळे याला मी आधी मॅरिनेट नाही केलं, कारण याला स्वतःचीच छान चव असते, म्हणून मी हे फोडणीत मात्र छान परतून घेतलंय. असे परतल्यावर लसूण, आल्याची आणि मिरची पावडरची चव यात उतरते. मिनिटभर परतून झाल्यावर 1 ते 2 ग्लास पाणी घातले आणि चवीपुरते मीठ घालून एक उकळी यायला दिली. मग उकळी आल्यावर झाकण ठेवले आणि 15 ते 20 मिनिटे छान शिजवून घेतले. 20 मिनिटांनंतर झाकण काढून तयार केलेल्या वाटणातले 3 ते 4 मोठे चमचे वाटण यात घातले. जवळजवळ आपण तयार केलेल्यातले अर्धे वाटण यात घातले. मग हे परत 15 मिनिटे शिजवून घेतले. म्हणजे मग वाटण आणि चिकन एकजीव होईल. मसाला घातल्यावर हवं असल्यास थोडं मीठ घालायचे आणि मग चिकन दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचे. आता आपण कालवण तयार करण्यासाठी फोडणीची तयारी करूयात. इकडे दुसऱ्या पातेल्यात फोडणीसाठी 2 ते 3 मोठे चमचे तेल घेतले आणि त्यात 3 ते 4 बारीक केलेला लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याची पेस्ट, 2 चमचे लाल मिरची पावडर आणि 1 छोटा चमचा हळद पावडर घातली आणि मग परतून घेतली. थोडी परतून झाल्यावर चिकन बोन्स म्हणजेच चिकनची हाडं घालून परतून घेतले. 1 मिनिटभर परतून झाल्यावर 4 ते 5 ग्लास पाणी घालून मध्यम गॅसवर हे शिजायला ठेवले. आता हे 15 ते 20 मिनिटे शिजवून घ्यायचे. एक उकळी आल्यावर झाकण ठेवूनही शिजवून घ्यायचे. 20 मिनिटे शिजल्यानंतर झाकण काढून 2 ते 3 चमचे तयार केलेले वाटण यात घातले आणि मग 20 एक मिनिटे परत शिजवून घेतले. हे गावठी चिकन आहे, त्यामुळे याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. मसाला घातल्यावर थोडं मीठ घालायचे. अगदी अर्धा ते पाऊण तासात छान शिजते. आता आपले चमचमीत झणझणीत असे चिकन सुक्का आणि कालवण तयार आहे. 1 किलो चिकनसाठी हे वाटणाचे प्रमाण अगदी बरोबर आहे. अगदी गावच्या पद्धतीने तयार आहे. तुम्ही हे भाकरी, पोळी आणि वड्यांसोबतही खाऊ शकता. या चिकनची चव या सर्वांसोबत अगदी अप्रतिम लागते. एकदा तरी अशा पद्धतीने नक्कीच करून बघा ही रेसिपी. रेसिपी आवडली तर या प्लेलिस्टवर क्लिक करून चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंट करा.